नमस्कार, मी कायगुडे बजरंग मधुकर, मुक्काम पोस्ट गणेशवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मी कंटिन्यू इकडेच माल असतो, परंतु मागच्या 4-5 दिवसात व्यापाऱ्यांनी जी गावात येऊन जागेवर बागेत जो माग किती मागतोय, किती पाहिजे दे, ह्या बोलण्यामुळं थोडं विकला गेला माल. आणि मागच्या 3 दिवसापूर्वी व्यवहार झाला 63 रुपये आणि त्याचं रिजेक्शन काल माल तोडला गेला, तो त्याचं रिजेक्शन काल इथं आणलं, ते आज 60 रुपये ॲव्हरेज पडली खर्च जाऊन, फूट पंक्चर बाजूला काढलं तर त्याच्या रिजेक्शनला. त्यामुळं मार्केट आपल्याला शेटनी क्लिपमध्ये सांगितलं त्याप्रमाणे रोज थोडं थोडं मार्केट 100% वाढलं, जास्त वाढलं अचानकच. आणि मी एवढं सांगेन की हो, तिथं ते किती आले तरी मार्केट पडणार आहे, काय होणार आहे हे सांगतात ते. मला असा झाला, मागावर डाग येतोय, वातावरण खराब आहे, त्यामुळे फसून जाऊ नका. काल आमचा 1 लाखाचा तोटा झालाय जागेवर, किंवा बाकीच्यांचा सगळ्यांचा टळावा माहिती असून झालेला तोटा म्हणायचं, कारण सांगितलं होतं आपल्याला शेटनी. धन्यवाद.
कायगुडे, तुम्ही आज गणेशवाडीहून म्हणजे कर्जतून आला, तुम्ही तर पुण्यात असता, तुम्ही इथली तर कधीही राऊंड मारू शकता, बरोबर? आज तुम्हाला ती क्लिप पाहिली किंवा तानाशांनी 20-22 तारखेला जी क्लिप दिली ती त्या क्लिपमध्ये आवर्जून सांगितलं होतं की 5-10 तारखेमध्ये मार्केट थोडंसं खाली होईल, पण 10 तारखेनंतर मार्केट करंट घ्यायला चालू होईल. पण ह्याचा 8 तारखेला मार्केटने करंट घेतलेला आहे, म्हणजे परवा दिवशी, म्हणजे दररोजच्या पेक्षा मार्केट 2-5 2-5 रुपये वाढलं. आज 3 दिवसात मार्केट ॲव्हरेजली 15 रुपये किलो वाढलेले, 15 रुपये किलो. आपण जर टॉप माल असेल, मी आवर्जून सांगतो पुन्हा, टॉप माल असेल तर कालच त्याची गोळी 105 रुपयाने स्टार्ट झालेली आहे. तुम्ही परत क्लिप चेक करा काल सुद्धा 105 ते 240 रुपये किलो आले गेलेला माल. त्याचे ॲव्हरेज 138, 140, 42 रुपये ॲव्हरेज बसले शेतकऱ्यांचे. आपण का सांगतोय की आता तुम्ही राहिलेला माल जागेवर दिला का ठेवला, पहिली गोष्ट सांगा मला. तुम्ही राहिलेला माल मागितला
राहील ठेवला जागेवर तसा तो कॅन्सलच केला, कारण लगेच समजलं की हे जरा जास्तच रिजेक्शन आणि बाकीच्या गोष्टी, त्यामुळं.
तो कॅन्सल केला का?
पण ते त्यांनी ते वातावरण क्रिएट करत आणि गावात वातावरण असं झालं की पाऊस वगैरे ह्यामुळे थोडा शेतकरी घाबरतोय जास्त, त्यामुळं जास्त तो
तुमचा माल काय 63 रुपयांनी त्यांनी जागेवरती घेतला, बरोबर?
हो.
आज त्यातला रिजेक्शन तुम्ही 60 रुपयांनी विकलेला आहे. आज तोच जर माल असता जनरली तर आज कमीत कमी 85-90 रुपये तुमच्या ॲव्हरेज असतो कमीत कमी.
हा जास्त 20 पेक्षा जास्तच वीस 25 रुपयाच्या पुढेच वाढलं असतं.
हा, म्हणजे 20 रुपये किलो वाढला असतं, 20-25 रुपये किलो वाढतच, म्हणजे 5 ते 65 88 90 रुपये ॲव्हरेज हे बसतच असतं. कारण तुम्हाला सांगतो, त्या 2-3 दिवसामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होत चाललेली आहे. मी क्लिपमध्ये आवर्जून सांगत असतो की आपण जागेवरती माल देण्यापूर्वी आवर्जून विचार करा. जे शेतकरी जुने आहेत ते शेतकरी मला वाटतं बऱ्यापैकी बागेत व्यापारीच दाखवत नाही, बऱ्यापैकी दाखवत नाहीत. आणि ज्यांना माहित नाहीये की बऱ्यापैकी व्यापारी आला तर उगाच काहीतरी भूल थापांना विचार पडणं. आज तुम्हाला सांगतो, सिंदखेड राजावर जे शेतकरी आलेले आहेत आपण त्यांची मुलाखत घेऊयात. त्यांनी जागेवरती व्यापाऱ्यांनी किती मागितला होता आणि काय परिस्थिती झाली ते सांगतील स्वतः.
रणजित पांडुरंग काळे, लायन सिंदखेड जिल्हा बुलढाणा. पहिले 55
तुमचा काय अनुभव आहे?
55 रुपयाने जागेवर मागितलेला होता आणि मी इथं आणला आणि ते नाही म्हटलं, तिथं 90 रुपये ॲव्हरेज बसला परवाच्या गाडीला. आणि आजच्या कालचाही मागितला होता, कालचा 60 रुपयाने मागितला होता, नाही तर उधड कॅरेट सरसकट 800 रुपये, 150 प्लस 60 रुपये. मी तो नाही म्हटलं, इथं आणला, आज बसला ॲव्हरेज 104 रुपये.
4 रुपये. मला सांगा, आज 60 रुपये तुमच्या जागेवरती मागितलेला आहे, 150 ग्रॅम प्लस, आणि तोच माल इथं आल्यानंतर तुम्हाला 104 रुपयावर देऊन जात आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की 50-50 रुपये किलोला वाढ होते. आज किती कॅरेट होते तुमचे?
आज 101
100.
एक हाफ होते, फुल वजन नव्हते.
बरं ठीक आहे, 101 कॅरेट जाऊ द्या. आज तुम्ही पाहिलं असेल बऱ्यापैकी 1 लाख रुपये तुमचे कॅरेटला जरी वाढले असले तर 1 लाख रुपये तुम्हाला कोण देणार नाही जागेवर, कारण तुमचा माल तुम्ही दररोज येत आहे, तुम्हाला इथली परिस्थिती माहिती आहे, तुम्ही 300-400 किलोमीटर लांबून येत आहे. असे असंख्य शेतकरी आपल्यावरती विश्वास ठेवून मार्केटला येत असतात. माझ्याकडे असंख्य पट्टे जातात, त्या दररोजच्या पेक्षा 10-10, 15 रुपये, 20-20 रुपये किलोची वाढ आहे. मी क्लिपमध्ये आवरून सांगायचं तात्पर्य काय आहे की आपण जागेवर देताना फसू नका. आपण मार्केटला अगदी मोकळं फिरायला या, की जेणेकरून मार्केटला मला आपण आणल्यानंतर तो माल इथं आल्यानंतर काय रेटमध्ये जाऊ शकतो. आजही मला वाटतं 145 रुपये गायकवाडांना गेले. गायकवाड आले का? गायकवाड म्हणजे 80, 85, 90 रुपये गुटी स्टार्ट होते कमीत कमी, आणि 150 ग्रॅमची जर गुटी असेल तर 100, 110 रुपये स्टार्ट होते. 100 ग्रॅमच्या आतमध्ये असेल, कलर असेल, ग्लिजिंग असेल, आणि ज्या गुटी विकायला लागली तर 10-10, 20 रुपये किलो आज आपण वाढ पाहतोय, की जेणेकरून आपण शेतकरी बांधवांनी विचार केला पाहिजे. आणि ताना शेटनी क्लिपमध्ये सांगितल्याप्रमाणे 10 तारखेनंतर मार्केट हळूहळू कलरिंग घ्यायला चालू होईल. म्हणजे आपण त्याची सुरुवात आपण 2 दिवसापूर्वी झालेली आहे. आपण माल काढत असताना आता पाऊस पडतोय. बाबा तुमचं नाव सांगा, पावसाची काय अवस्था तुमची तिकडं, नाव सांगा.
नानासाहेब नाथेबा कदम.
नानासाहेब कदम, तुम्ही आता सकाळपासून सांगितलं की 2 दिवस पाऊस चालू आहे तरी पण मला माल तोडलाच.
सोडला.
पाऊस कधीपासून चालू आहे तुमच्याकडे?
पाऊस परवा दिवशी 6ला लागला संध्याकाळी, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत, आणि काल 12ला लागला ती 6 वाजेपर्यंत.
हा, तरी तुम्ही पावसात माल तोडला.
माल काढ,
अरे बापरे, म्हणजे तुम्ही माल पावसात माल तोडून सुद्धा आज ते चालले.
माल तोडून पांगून टाकून त्याला ते आपण नाही हे नसतं का पंखा, त्याने हवा मारून कोरडा करून आणला.
फॅन हवा, हा हा हा, म्हणजे हवा मारून सुद्धा बाबांनी आणला, म्हणजे जेणेकरून व्यापाऱ्याचं सुद्धा नुकसान व्हायला नको, कारण की वल्ला माल असेल तर व्यापारी आपल्या मालाला कमी डिमांड देईल.
आपल्या मालाला डिमांड देत नाही, दोन पैसे वाढत नाही, आणि कोरडा केल्यावर गिराईक घटतं.
बरोबर आहे, बरोबर बरोबर, हरकत नाही काय. म्हणजे एक लक्षात घ्या, विश्वासाने आपल्याकडे माल घेऊन येतात बाबा दरवर्षी आवर्जून स्वतःच येतात, त्यांना पूर्णपणे विश्वास असल्यामुळं या ठिकाणी ते मार्केटला माल घेऊन येत असतात. तुमचं नाव सांगा मला.
पोपट शंभरराव.
तुमच्या मला नगर कुठलं गाव आहे तुमचं?
श्रीगोंदा तालुका.
नगर जायचं तुम्ही. तुमचा पण माल चांगला असतो, दरवर्षीच माल चांगला असतो. तुम्ही आवर्जून येता बसता, तुम्हाला नंतर काय वाटतं त्यानंतर कसं वाटतं?
तर आम्हाला आमचा 120 रुपयांनी मागितले, 120 रुपये कॅरेटने मागितला होता.
बर.
1000 1200 रुपये चालतं गिराईक. म्हणून ना द्यायचं राव म्हणलं, गोटी चालली 60 रुपये पाहिलं होतं म्हणलं.
हा हा हा.
तो म्हणला तुम्ही अडकलेलं नाही, मग लगेच गेला निघून तो.
आज तुम्ही फक्त बघायला आलेले, बरोबर?
पगार
मी नुसतं तुम्ही सांगितल्याप्रमाणे लगेच लक्षात आलं.
उद्या मला चालू करायचं मला
बाबांना उद्या माल चालू करायचा आणायला जागेवरती 1200 रुपये कॅरेटनी माल मागितलेला आहे. आणि आज त्यांनी पाहिलं की गुटी चालली 60, 65, 70 रुपये हलकी मालाची, चांगल्या मालाची 85-90 रुपये आज गुटी गेलेली आहे. म्हणजे हे तुम्हाला इथं आल्यानंतर एक आनंद झाला किंवा
इथे चालू दाखवायला घरच्यांना. ही उभी गेली 75 रुपये.
ही गुटी 75 रुपये गेलेली आहे. थोडंसं जरी पाकळी सुकलेली आहे, पण ह्याच्यातलीच गुटी असेल अजून चांगली तर 85-90 रुपये हीच गुटी जाते. मला सांगा आता शेतकरी बांधवांनी आज जर 1200 रुपये कॅरेटनी माल मागितलेला आहे आणि 75 रुपये गुटी जाते, म्हणजे 15 रुपये किलो त्यांच्या नजरेत वाढलेले आहेत.
आपलं असंच कलर याच्यापेक्षा मोठी उलटी आपली आणि कलर बी असा आहे.
मग ती गोटी तुमची 90, 100, 110 रुपये जाऊ शकते तुमचे कलर मालाची असेल तर. काळजी करू नका, एक मला अप्रोच येतं, त्याची काळजी करायला नाही. हा, हे ठामपणे आम्ही ठोकपणे सांगू शकतो, आलं लक्षात. त्यामुळे तुमचा विश्वास आपल्याला पडलेला आहे. शेतकरी बांधवांना आम्ही ह्या क्लिप ज्या आवर्जून टाकतो त्या आवर्जून पाहत जा, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.